ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आता आम्ही कॅन्टोन्मेंट विभागात आहे.
कोण उमेदवार आहेत ते माहिती आहे उमेदवार?
हो, सुनील कांबळे.
अजून दुसरे आहेत?
दुसरे रमेश दादा बागवे.
काय वाटतं, कशी होईल निवडणूक ह्यावेळेस?
चांगली होईल म्हणजे.
कोण निवडून येईल यावेळेस?
सुनील कांबळे, दुसरं कोण?
काय त्यांचे काय काम आहे त्यांचे असे?
हा, भरपूर काम आहेत अशी.
अच्छा, काय म्हणजे असं पुन्हा ते निवडून यावं म्हणून काय त्यांचं यावेळेस योगदान असेल पुन्हा निवडून येण्यासाठी?
नाही, तर चांगलंच असणं म्हणजे कामं चांगले करतायत, उमेदवार चांगले आहेत आणि शेवटी कसं की आपले ते मोठे मुख्यमंत्री आहेत ते पण चांगले आहेत. आपले काय ते एकनाथ शिंदे म्हणा, परत देवेंद्र फडणवीस साहेब म्हणा, हे सर्व आपले चांगले उमेदवार आहेत, चांगले हे आहेत, त्याच्यामुळे ते सर्व आपलेच म्हणजे हां.
मतदान कोण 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 उमेदवार आहे?
आपल्या इथं सुनील का भाऊ कांबळे आहेत, रमेशदादा बागवे आहेत.
आणि काँग्रेसकडून कोणी वाटतंय?
मात्र सुनील कांबळे 100% येणार ही गॅरंटी आहे, कारण की सुनील कांबळे असे आहे की हिंदूवादी पक्षाचे एक निष्ठ कार्यकर्ते आहे. त्यांनी आम्हाला गेल्या 10 वर्ष झालं खूप मदत केलेली आहे आणि याच्या पुढे करतील याची मला पूर्ण गॅरंटी आहे.
इथं आपले सुनील भाऊ कांबळे साहेब आहे आणि ते 100% आपल्याला निवडून येतील आणि बहुसंख्येने निवडून येतील.
दुसरे उमेदवार कोण आहे?
आणि गोरगरिबांचे हितचिंतक, गोरगरिबांचे प्रश्न मांडणारे, गोरगरिबांसाठी काम करणारे हे आपले एकमेव सुनील भाऊ कांबळे.
काँग्रेसचे पण उमेदवार आहेत.
ते त्यांचं काय वाद नाही आहे, समोर कोणी पण असो त्यांना आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. गोरगरिबांसाठी काम करणारा फक्त एकच सुनील भाऊ कांबळे. आज नाही उद्या भविष्यामध्ये परत एकदा, परत एकदा, परत एकदा आणि आपल्याला त्याला निवडून आणून मंत्रिपद द्यायचं आहे. मंत्रिपदासाठी ते आहे. आणि त्याच्यानंतर पुणे कॅन्टोन्मेंट, लोहियानगर असो, झोपडपट्टीचा प्रश्न असो, पाणी असो, लाईट असो, वीज असो, सगळ्यांसाठी ते काम करणारे आणि रात्री पण त्यांना फोन केला तर फोन उचलणारे असे आपले सुनील भाऊ कांबळे हे प्रचंड बहुमताने कमीत कमी 50,000 मतांनी ते निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ.
उमेदवार कोण कोण येतो उमेदवार?
सुनील भाऊ कांबळे आहे, रमेश बागवे आहे.
अच्छा, कशी वाटते निवडणूक होईल यावेळेस?
50,000च्या लीडनी सुनील भाऊ कांबळे येणार.
काय त्यांचे काय विकास काम आहे इथे?
घोरपडीचा उड्डाण पूल असो, लहुजी वस्ताद स्मारकाचं फॉलोअप घेऊन बार्टीच्या माध्यमातून काय काम केलेले. आणि तुम्हाला सांगतो, लोकांच्या घरोघरी असलेले कामांचे ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम असो, सगळ्या कामांमध्ये भाऊ मदत करतात लोकांना. आरोग्य शिबिर भरवलेली, परत रोजगार मेळावा भरवलेला आहे, हे सगळ्या गोष्टी भाऊ करतात.
हे कॅन्टोन्मेंट एरिया आहे.
कोण उमेदवार, कोण कोण येतो उमेदवार?
सुनील कांबळे.
अजूनही काही काँग्रेसचे?
आहेत अजून जे ते तिन्ही पक्षाचे हे आहे.
कोण वाटते निवडून येईल? कोण वाटते निवडून येईल?
असं काय बोलता येते, सगळ्यांची हवा चालू आहे, काय डायरेक्ट सांगू शकत नाही आहे.
तरी अंदाज काय वाटतो, महायुती, महाविकास आघाडी?
तसं काही बोलता येणार नाही. काय दोन्ही पक्ष चाललेले आहे, एकमेकावर काही कोणाचं बोलता येणार नाही.
ओके, चालेल.